फायनली एकदम मस्त झालेली आहे. आणि ह्याचं क्रेडिट जातं आमच्या स्वराज उर्फ माट्या आणि आदिला आणि रंग्याला. सुंदर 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 सजावट केलेली आहे. सो यावर तुलतुले तुलतुले.
एक ओवर में हमको 5 5 6 5 6 6 5 6.
हा, 5 6. आज किती लावायचे मग? ए भैया, आज किती लावायचे?
आज 7 7.
आज 7 नाही, गोविंदाच्या दिवशी 7 लावायचे भाई, आज 5 लावायचे आपल्याला. चढशील ना? व्हेरी गुड मॉर्निंग गाईज, सर्वांचं न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे गुरुपौर्णिमा. सो आज काय काय असणार आहे बघा, नंतर थोड्या वेळाने दाखवतो आणि सांगतोय सुद्धा. सो आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता वेळ आहे ती निघण्याची. इकडनं निघून पहिला आपण जाणार आहोत स्वामींच्या मठात, कारण जाताना पहिला स्वामींचंच मठ लागेल, त्यानंतर गणपती बाप्पाचं आणि त्यानंतर एकविराईचं. सो आपण तिन्ही मंदिरात जाणार आहोत, त्याच्यानंतर आपण आपल्या कामाकडे वाटचाल करणार आहोत. सो पहिला आपण दर्शन घेऊया घरातील पहिले गुरु जे असतात, प्रत्येक व्यक्तीचे पहिले गुरु जे असतात आईवडील, त्यांचं दर्शन घेऊया, देवाऱ्यात पाय पडूया आणि मग आपल्या आजच्या दिवसाला सुरुवात करूया. आणि संध्याकाळी असणार आहे शिवराज्य गोविंदा पथक, ज्या गोविंदा पथकाचा मी आहे हेड कोच. हेड कोच म्हणजे मास्तर आहे, शिकवतो मी त्या पोरांना, त्यांना आवडतं माझं शिकवण्याची स्टाईल आवडते, सो मी त्यांना शिकवतो. सो आज त्यांचा सराव आहे, सरावाची सुरुवात होत आहे. सो आजच्या सरावाच्या सुरुवातीला तुम्ही पण या, तुम्ही पण ब्लॉगमध्ये बघा आणि तुम्ही पण एन्जॉय करा. सो चला आता उतरूया, निघूया खाली, पटापट उतरूया कारण लवकर लवकर घ्यायचं आहे. हंडीची सरावाची कामं बाकी आहेत, सो तेही करायला यायचं आहे. सो उतरतो पटापट, मंदिरात जातो आणि तिकडनं ऑफिसचं काम करून लवकर लवकर घरी पोचण्याचा प्रयत्न करतो. जय स्वामी समर्थ. चला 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 चला, पटापट निघा, परत मंदिरातही जायचं आहे. तर तो बिल्डिंगमधनं खाली. सो ही आहे आपली गाडी FZ. So लांब जाताना आपण FZच यूज करतो आणि कॅम्पात तर फिरायचं असेल तर आपली पॅशन प्रो असते जी त्या साईडला आहे. सो असंच ब्लॉगमध्ये बनून राहा. सो चला मंदिरात निघालो आहे स्वामी समर्थांचा. सो पोचलो आहे मंदिरात, दाखवतो. मंदिरात खूपच गर्दी आहे आज, खूपच गर्दी आहे मंदिरात, लाईन लावावी लागणार आहे. खूप लांब नंबर आहे आपला.
जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तो पोचलो आता गणपती बाप्पाच्या मंदिरात, दर्शन घेऊया आणि मग पुढे एकविराईच्या मंदिरात जायचं आहे. जय गणपती बाप्पा. बालसंस्कार गणपती मंदिर आलोय तिकडे आईच. आणि शेवटचं आता म्हणजे आपली माय माऊली एकविरा माऊलीच्या मंदिरात आलो आहे प्रतीक्षा नगरमध्ये. सो पाहू शकता, तुम्हाला दाखवतो. एकविरा माते की जय. सो कामावरनं वगैरे आलो, फ्रेश बी झालो, जरा खाली आलो. हंडीचं जे आज ओपनिंग आहे तर ते कार्यक्रमाची सगळी तयारी, पूर्वतयारी चालू आहे आमची. तर एक आता बॅनर लावला गेला आहे, बघू शकता तुम्ही पाठी माट्या आणि आशू खूप मेहनत करतायत. आणि रात्री तर आज ओपनिंग आहे, मध्ये तुम्हाला बघायला भेटेलच ओपनिंगला काय असणार आहे काय नाही. यावर्षी काही DJ banjo वगैरे काही नसणार आहे, कारण थोडीशी एक वाईट बातमी झाली होती आमच्याकडे, आमच्या मंडळामध्ये. आमचा एक होर हुन्नार असा जो मेन जो कार्यकर्ता होता, जो बॅलन्सिंग करायचा, तो या जगात नाही आहे. तयारी करताना आपल्या एक मंडळाचा कार्यकर्ता आहे, त्याचा आपण सत्कार करणार आहोत. सो तुम्हाला दाखवतो त्याचा सत्कार. मंडळातला स्वराज शेडगे याचा सत्कार आपण करत आहोत मंडळाच्या वतीने. आले तुफान किती जिद्द ना सोडली, जे बघेतली BMC पर्यंत. मैदानाच्या स्टेजवर मधोमध बॅनर बांधण्याचं काम चालू आहे. बघा, दोन माकडं वरती चढलेली आहेत आणि आम्ही इकडे बघतोय की बरोबर आहे की नाही का चुकीचं आहे. आजपासून प्रॅक्टिस चालू होणार आहे, जय्यत तयारी चालू आहे, जय्यत तयारी. पण यावर्षी काय एवढे फटाके वगैरे काही नसणार आहे, कारण एक इन्सिडेंट झाला आपल्या भावाचा, त्यामुळे आपण काही करणार नाही हो, नॉर्मली करणार आहे. भाई पूर्वसंध्येची तयारी चालू आहे, दाखवतो तुम्हाला कशी चालली आहे ती. फुलं बिलं आले आहेत, फुलं बिलं टाकतायत, फुलं बिलांनी सजवतात आहे. आज माहिती आहे तुम्हाला काय आहे, आज दहीहंडीच्या सरावाची ओपनिंग आहे आमच्या शिवराज्य गोविंदा पथकाची. सो बघा, तुम्हाला दाखवतो तयारी कशी चालली आहे. हे बघा, चिरचिर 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 चालू आहे, पण करतायत, चांगलं करतायत, जे काय करतायत ते चांगलं करतायत.
तिकडून नको करू, मधूनच कर, बस बस.
हे बघा शिवराज्य गोविंदा पथक आणि हा आहे आमचा टॉपर चड्डी धागऱ्या.
हे भैया, चड्डी ठाकरे कोण आहे? हा.
तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
येणार आहे का यावर्षी हंडीला? अरे लास्ट आहे काय? पोरगी आहे, येणार आहे हंडीला? चढणार ना वरती? तुला ब्लॉग मध्ये नाही यायचंय काय आपल्या? बोल, आपल्या भावाला सबस्क्राईब करा बोल.
भावाला सबस्क्राईब करा.
हा.
सबस्क्राईब.
तुलतुले तुलतुले.
हाँ, एक ओवर में हमको 5 5 6 5 6 6 5 6.
हा, 5-6. आज किती लावायचे मग? ए भैया, आज किती लावायचे तरी?
आज 7 7 7.
आज 7 नाही, गोविंदाच्या दिवशी 7 लावायचे भाई. आज 5 लावायचे आपल्याला. चढशील ना? तिकडनं जाणार आहे तू.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
सो फ्रेश बिश होऊन निघालो आता. दहीहंडीची प्रॅक्टिस आज ओपनिंग आहे. सो एक वस्तू आहे, आज एक वर्षानंतर पाहिली, जशीच्या तशी आहे ती पहा. शिवराज्य गोविंदा पथक. खूप छान वाटते ही जर्सी बघून. आज प्रॅक्टिस सरावाला सुरुवात होते. सो मजा येणार आहे. हा महिनाभर फुल टू टाइमपास असणार आहे. सो जाऊया प्रॅक्टिसच्या जागेवर. फायनली एकदम मस्त झालेली आहे आणि ह्याचं क्रेडिट जातं आमचा स्वराज उर्फ माट्या आणि आदिला आणि रंग्याला. सुंदर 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 सजावट केलेली आहे. सो यावर्षी काय आपलं बँजो वगैरे काही नसणार आहे, कारण आपल्या मंडळातला आपला एक मित्र आहे, त्याचं दुःखद निधन झालं, त्यामुळे आम्ही काही ठेवणार नाही आहोत यावर्षी. साधंसुधं आपलं ओपनिंग असणार आहे. तर गाईज, ज्या क्षणाची आतुरतेने मीही वाट बघत होतो आणि सगळेजण वाट बघत होते, तो क्षण आलेला आहे आता. आणि आज आहे दहीहंडीची प्रॅक्टिस ची ओपनिंग आहे. सो आज सगळ्यांना विचारणार आहे मी आता. मी तर मास्तर आहे, मी तर एक्सायटेड आहेच, पण प्रत्येकाला आज मी विचारणार आहे का कोण किती एक्सायटेड आहे.
इथे इथे.
सो हे पाहू शकता तुम्ही, मगाशी पण दाखवलंय तुम्हाला आणि आताही बघू शकता तुम्ही की कसं सजवलंय. श्रीकृष्ण महाराज मध्ये विराजमान झालेत आता. त्यानंतर लुक खूपच भारी दिसतोय. प्रत्येकाला विचारूया काय वाटतंय. हो बसले, काय वाटतंय? प्रॅक्टिस चालू होते आज, काय वाटतंय?
लागतील आजपासून पोरं जिद्दीने चालू करतील. स्वराज माट्या आपल्याला सपोर्ट करतील, तुमची आमचे आशीर्वाद असतील. लावू आम्ही 5, लावू आम्ही 7, असं आमचे स्वप्न आहे.
काय वाटतंय तुला? काय वाटतंय? किती एक्सायटेड आहे? तुला काय वाटतंय भाई? तुला काय वाटतंय?
अरे रंगे आलं.
आणि आमच्यात सर्वात छोटा छोटा म्हणजे जो टॉपला जातो त्याला पण विचारूया, काय वाटतंय? खतम. सो सगळेजण खूप एक्सायटेड आहे. आज प्रॅक्टिस चालू होते. सो पुढे प्रॅक्टिसच्या व्हिडिओ थोड्याशा दाखवेन मी तुम्हाला. त्यानंतर डेलीचा आपला ब्लॉग येणार. हो, एक माणूस राहिला. हा दरवर्षी गेल्या वर्षीपासून टॉपला चढतोय. अतिशय उत्कृष्ट टॉपर आहे हा आमचा. आणि गेल्या वर्षी 6व्या थरावर उभा राहिला होता, सलामी दिली होती. सो आम्ही एक्सायटेड आहे ह्याच्याबद्दल. यावर्षी काय किती म्हणजे कसं उभा राहणार आणि काय ऍक्शन देणार आहे वरती जाऊन ते बघायसाठी. सो प्रॅक्टिसच्या व्हिडिओ तुम्हाला येतच राहतील रोजच्या. गाईज बरीच गर्दी जमली आहे, पाहू शकता. ओपनिंग आहे आता, मान्यवर पण आलेले आहेत, पण आमचे नारळ घ्यायला गेले ते अजून आलेले नाही आहेत. आले आले, नारळ पण घेऊन आलेले आहेत, हळदी कुंकू पण घेऊन आलेले. ओपनिंगला सुरुवात झालेली आहे बघा.
हे दर्शन, हे ब्लॉग पवन, पवन ब्लॉग ब्लॉग कशाला कुठे साईड साईड. रंग्या रंग्या पकड जरा वरती.
होय महाराज, सालाबादप्रमाणे तुझी आज गोकुळाष्टमी ते सराव शिबिर सराव चालू करणार आहे महाराजा.
होय महाराजा.
सर्व बाळगोपाळांना सुखात आनंद ठेव.
होय महाराजा.
सगळ्यांना जशी त्यांना सांभाळून घेऊन जाशील तशी सांभाळून त्यांना परत घेऊन ये बाबा.
होय महाराजा.
बोल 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 बजरंग बली की गोपाळ कृष्ण महाराज की.
जय. मोरया. अरे बोल बजरंग बली की जय.
काय करतोय रंग्या?
तुझा नारा देत आहे तुला, तो मान्य करून घे. शिवराज्य गोविंदा पथक आता सज्ज होत आहे प्रॅक्टिस साठी. त्यांच्या पाठीशी उभी राहा. त्यांचा सात थराचा अट्टहास आहे तो पूर्ण कर आणि अख्ख्या मुंबईत त्यांचं नाव गाजून दे. आणि जसे सुखरूप जातील तसे सुखरूप रिटर्न येऊन दे घरी. अबे माते की गणपती बाप्पा, गजानन महाराज की, गोपाल कृष्ण महाराज की.
चले राजवीर पटपट. हात सोड. रावा खाली बस. काय का उतरून दे, काय उतरून दे. बोल जागाला महाराज की. आस्ती आस्ती हा बसा आधी. नाईस कंट्रोल यार. भैया रेडी राहायचंय. आता तुला कोणाला
हात नाही ना, हँड नाही ना खाली पाय.
मग असून दे ना हँड. असं बस ना. घे तो ठेव. तुला कोणता हँड पाहिजे?
अलग ही
अरे काय करतोय?
बस
ब्लॉग मध्ये अशी गोष्ट पाहिजे.
बस रे. पाय लॉक कर.
गोचा दाखव. रोहित फुकट का टी शर्ट आहे ना? बंडी बोल रहा था, फुकट का टी शर्ट आहे.
थांब 2 मिनिटं थांब, हलू नको. हात द्यायला. चल
रे पाठी पकड रे. अरे हा आला.
ठीक आहे, पहिला दिवस आहे, काय नाही काही नाही.
असा रे रंग्या. बाजूला हो ना, इथं बघ ना कोणाची व्हिडिओ काढतोय तो दिसत नाही. मयुरा तोंड दिसायला पाहिजे ना ते बोलणार व्हिडिओ.
थांब ना, असं वरती कर जरा.
पकड घे तू.
भैया आराम से भैया. रे उठ नाही तर फेकेन दोघांना. ए तेजस, ए भोसडी जरा गप्प बस. हा बाहेरच ठेवायचं असतं, खाली कधी नसतं बघायचं.
आजच्या दिवसातली.
चल सम्यक, सगळ्यांच्या हात वरती त्याच्यासाठी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
सो गाईज, ओपनिंग आणि आजची प्रॅक्टिस संपलेली आहे. सो आता जाऊया घरी, जेवूया आणि आराम करूया. आजचा दिवस मस्त गेला. मनात होतं त्याप्रमाणे गेला आजचा दिवस, की वर्षभरानंतर पुन्हा एकदा गोविंदाची प्रॅक्टिस चालू झाली होती आणि मनात होतं तसं झालं. थोडक्यात बोलायला गेलं तर तसं झालं. तर आजचा दिवस खूप चांगला गेला आहे. सो उद्या उद्या पण प्रॅक्टिस असेल, उद्याचा पण ब्लॉग येईल तुम्हाला, आजचाही ब्लॉग येईल. आजचा ब्लॉग रात्री अपलोड होईल किंवा उद्या सकाळी अपलोड होईल. पण आज मजा आली जरा प्रॅक्टिसला. सो पहिला दिवस होता. भेटूया उद्याच्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.